केडर ट्रेनिंग कॅम्प आयोजित करण्यात आलेला आहे. त्या केडर ट्रेनिंग कॅम्पमध्ये प्राऊट हे सोळा सूत्री इकॉनॉमिक थेअरी आणि त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन याच्यावरती क्लासेस घेतले जातील. त्या अंतर्गत आपल्याला आपल्या समाजाची इकॉनॉमी किंवा प्रदेशाची इकॉनॉमी कशी सुधारायची, त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट एम्प्लॉयमेंट कसं तुम्हाला साकारता येईल, तुम्हाला रिट्रेंचमेंट हा कधीही फेस करायला लागणार नाही, तुमचा व्यवसाय हा कायम कसा इन प्रॅक्टिस राहील, म्हणजे मार्केट कॉम्पिटिशन जरी असली तरी त्या कॉम्पिटिशनमध्ये तुमचा व्यवसाय तुम्ही कसा टिकवून ठेवू शकाल. बरं, ह्या व्यवसायामधनं तुम्ही समाजाची जे पाच मूलभूत गरजा आहेत मनुष्याच्या, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षा आणि चिकित्सा, ह्या कशा पुरवल्या जातील आणि त्याची हमी किंवा त्याची स्वतःची सेल्फ पर्चेसिंग कॅपॅसिटी, माणसाची क्रयशक्ती वाढून तो स्वतःच्या गरजा पुरवेल, हे प्राऊटचं सिद्धांत सांगतं नेहमी. दुसऱ्याच्या अनुदानावरनं किंवा इतराच्या मेहरबानीवरून आपण ह्या सगळ्या गोष्टी करू हे नाही आहे. तर प्राऊटचा मूळ सिद्धांत आहे की प्रत्येक माणसाला त्याला त्याची क्रयशक्ती वाढवून तो स्वतःच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षा, चिकित्सा ह्या कशा पुरवू शकेल, ह्या त्याच्यावरचे थिअरॉटिकल ॲस्पेक्ट्स आणि प्रॅक्टिकल ॲस्पेक्ट्स हे या तीन दिवसाच्या शिबिरामध्ये शिकवलं जाईल.